नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कनाशी गावात आलोय. इथं आपण मागील वर्षी उन्हाळी कांदा आहे त्यासाठी आपण मॅक्सग्रो कंपनीचा जो बेसल डोस आहे तो आपण या शेतकऱ्यांना वापरायला दिला. तर आज त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण की त्यांनी जे बेसल डोस वापरलं त्याचे फायदे काय झाले त्यांना आणि याची टिकवण क्षमता कशी, क्वालिटी कशी आहे, मार्केटमध्ये कशी रेट भेटतात ते आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. आता तुमचे नाव सांगा.
मनीष रमेश महाजन, कनाशी. जवळपास आता दुसरं दुसरं वर्ष आहे माझं. मागच्या वर्षी पण कांदा चांगला होता आणि यावर्षी पण कांदा चांगला आहे आणि साधारणतः यावर्षी 1500च्या पुढून रेट मिळालेले.
तर तुम्हाला टिकवण क्षमतेमध्ये काही बदल वाटला का?
चांगलं आहे.
आणि साईज मध्ये पण बघू शकता की एकदम जोरात साईज आहे. आज दिनांक आहे 17 ऑगस्ट 2025. आज ही क्वालिटी पाहू शकता तुम्ही की एकदम जोरात क्वालिटी आहे त्यांची. तर तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता की त्यांनी खते वापरायला पाहिजे की नाही?
हा, मग खत वापरायला पाहिजे.
माझं तर सर्व शेतकऱ्यांना असं आव्हान आहे का किंवा विनंती माझी का एकदा झिरवाळ सरांच्या दुकानाला भेट देऊन अवश्य तुम्ही रिझल्ट घ्या. 2 वर्ष वापरा, तुम्हाला तुमचे रिझल्ट काय भेटतात त्याच्यानंतर तुम्ही ठरवू शकता.
आणि जे आपलं खत आहे मित्रांनो, हे पूर्णपणे जैविक आहे, बॅक्टेरिया आहे पूर्णपणे. जे आपण जमिनीत टाकल्यानंतर आपले जे NPK, समजा नत्र, स्फुरद, पालक, हे जे NPK हे खतांना हे अपटेकसाठी काम करतात बऱ्यापैकी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एकदा अवश्य आमच्या दुकानात व्हिजिट करा. आमचा दुकानाचा पत्ता आहे सापुतारा रोड, कनाशी येथे न्यू भाग्यलक्ष्मी कृषी सेवा केंद्र, कनाशी. मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्कीच कॉल करा. धन्यवाद.